Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहोत चटपटीत असे मसाला शेंगदाणे. जेवढे हे शेंगदाणे दिसायला चटपटीत दिसतात त्याहीपेक्षा खायला खूप टेस्टी असे लागतात. किती खावे आणि किती नाही असे आपल्याला होते. कुठेतरी जर प्रवासात जायचे असेल तर घरच्या घरी आपण हे शेंगदाणे बनवून नेऊ शकतो. एखाद्या वेळेला सहलीला जर जायचे असेल तर तिथेही आपण हे शेंगदाणे घेऊन जाऊ शकतो. म्हणजे छोट्या छोट्या सहलीला नेण्यासाठी हे एक उत्तम स्नॅक आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एक प्लेट शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवरती छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. साधारणपणे हे शेंगदाणे भाजून घेण्यासाठी आपला 5 ते 7 मिनिटाचा वेळ आरामात जातो, कारण आपण हे शेंगदाणे मंद गॅसवरती भाजत असतो. मंद गॅसवरती भाजलेल्या शेंगदाण्याची टेस्ट खूप छान अशी येते. ते जर शेंगदाणे आपण हाय गॅसवरती भाजले तर त्याच्या टेस्टमध्ये खूप फरक पडतो. म्हणून जेव्हा आपल्याला मसाला शेंगदाणे बनवायचे आहेत तेव्हा हे शेंगदाणे अगदी लो गॅसवरती भाजा. ही मसाला शेंगदाणा बनवण्याची एक सर्वात महत्त्वाची अशी टीप आहे. खूप छान खरपूस असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कुठल्याही प्रकारची घाई वगैरे करायची नाही, कारण हे जे स्नॅक आपण बनवत आहोत हे काही जरी नाही म्हटले तरी 8 ते 15 दिवस आरामात बिना फ्रीजचेही राहतात. शेंगदाणे छानपैकी भाजले की मग आपल्याला याला थंड व्हायला ठेवायचे आहे. जेव्हा शेंगदाणे पूर्णपणे थंड होतील तेव्हाच आपल्याला याचे सालटे अगदी सहजच निघले जातात. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून शेंगदाण्याचे सालटे काढण्याचा व्हिडिओ दाखवत नाही, डायरेक्ट पुढचीच प्रोसेस दाखवते. गॅसवरती पॅन छान गरम करायचा आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून 1 चमचा तेल ॲड करायचा आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा लोणचं मसाला, चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आता सालटे काढून ठेवलेले शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मी अतिशय लो करून ठेवलेली आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे 5 ते 6 मिनिट छानपैकी परतून किंवा भाजून घ्यायचे आहेत किंवा हलवून घ्यायचे आहेत. परत एकदा सांगते, जेव्हा आपल्याला हे मसाले शेंगदाणे बनवायचे आहेत तेव्हा जो पॅन आहे तो हाय गॅसवरती खूप छान असा गरम करून घ्यायचा आहे. नंतर जी गॅसची फ्लेम आहे ती अतिशय कमी करायची आहे आणि नंतर मग यामध्ये तेल ॲड करायचे आहे आणि बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. आणि मसाले ॲड करून झाल्यानंतरही आपल्याला पूर्ण प्रोसेस होईपर्यंत गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लोच ठेवायची आहे, कारण आपला जो मसाला आहे तो अजिबात जळाला नाही पाहिजे. तो फक्त शेंगदाण्यांना व्यवस्थित असा लागला गेला पाहिजे आणि शेंगदाणेही परत अगदी व्यवस्थित आतून खरपूस थोडेसे भाजले गेले पाहिजेत. म्हणून आपल्याला ही स्टेप न चुकता फॉलो करायची आहे. साधारणपणे 3 ते 4 मिनिट मी या प्रकारे शेंगदाणे मस्त असे खमंग भाजून घेतलेले आहेत. लहान मुलांना शेंगदाणे खायचे आहेत, त्यामुळे मी खूप जास्त लाल तिखट वापरलेले नाही किंवा मसाले खूप जास्त टाकलेले नाहीत. अगदी थोड्या प्रमाणामध्ये मी शेंगदाणेमध्ये मसाला ॲड केलेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही जास्तही मसाला ॲड करू शकता.
खमंग आणि खरपूस असे शेंगदाणे माझे या ठिकाणी तयार झालेले आहेत. यावरती थोडासा लिंबाचा रसही आपण घालू शकतो परतत असतानाच, पण लहान मुलांना द्यायचे आहेत म्हणून मी घातला नाही. पण लिंबाचा रस घातल्यानंतर टेस्ट खूप छान अशी येते, खूप खमंग अशी लागतात ही शेंगदाणे खाण्यासाठी. लहान मुलांना त्यांच्या सहलीला देण्यासाठीही खूप उत्तम असा हा पर्याय असतो. आपल्याला हवं तसं आपण या शेंगदाण्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकतो. अगदी 15 ते 20 दिवस हे बिना फ्रीजचे आरामात एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये टिकले जातात. तर नक्की या प्रकारे एकदा शेंगदाणे बनवून पहा. चला तर मग परत भेटूयात नवीन रेसिपी.